नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून वारीतले रिंगण म्हणजे काय, या रिंगणाचे महत्त्व काय आणि या रिंगणाचे प्रकार कोणते याविषयीची सविस्तरपणे माहिती आज आपण जाणून घेऊया. आषाढी वारीमधील रिंगणाविषयी माहिती. रिंगण आषाढी वारीचा एक महत्त्वाचा भाग आहे. हे पंढरपूरला जाणाऱ्या वारीतील एक वैशिष्ट्यपूर्ण सोहळा आहे. वारकरी मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने यात सहभागी होतात. रिंगण म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व काय याची माहिती खालीलप्रमाणे आहे. रिंगण म्हणजे काय? वारीच्या मार्गावर विशेषतः मोकळ्या जागेत वारकरी विशिष्ट पद्धतीने उभे राहून एक वर्तुळ रिंग तयार करतात. या वर्तुळातून नंतर अश्व म्हणजेच घोडा धावतो. या सोहळ्याला रिंगण असे म्हणतात. रिंगणाचे महत्त्व. वारीमधील थकवा दूर करण्यासाठी आणि विरंगुळा मिळावा यासाठी रिंगण हा सोहळा असतो. या सोहळ्यात वारकरी झिम्मा, फुगड्या, मनोरे असे खेळ खेळून आनंद घेतात. असे मानले जाते की रिंगण सोहळ्यात सहभागी असलेल्या अश्वावर संत ज्ञानेश्वर महाराज विराजमान असतात. रिंगण हे वारीमधील एक महत्त्वाचे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आहे. रिंगणाचे प्रकार. गोल रिंगण, यामध्ये सर्व वारकरी गोलाकार उभे राहतात आणि अश्व त्यांच्यामधून धावतो. उभे रिंगण, यामध्ये दिंड्या पालखीच्या दोन्ही बाजूने समोरासमोर उभ्या राहतात आणि अश्व त्यामधून धावतो.
पालखी सोहळ्यातले एक महत्त्वाचे आकर्षण म्हणजे रिंगण होय. हा कार्यक्रम पालखीत सहभागी वारकऱ्याबरोबरच स्थानिक लोकांचा व माध्यमाचा आकर्षणाचा विषय असतो. हा एक प्रकारचा खेळ म्हणता येईल. याचा शब्दशः अर्थ म्हणजेच वर्तुळ. रिंगण म्हणजे पालखीभोवती गोल फिरणे. रिंगणचे ठिकाण म्हणजे मोठे मैदान. प्रत्येक पालखी सोहळ्याची रिंगणाची ठिकाणे ठरलेली आहेत. रिंगणासाठी पालखी सोहळ्यातील भाविकांच्या संख्येनुसार मोकळी जागा लागते. काही सोहळ्यामध्ये सहभागी वारकऱ्यांच्या वाढत्या संख्येमुळे रिंगणाची जागा बदलण्यात आली आहे. पालखी सोहळा वाटचाल करत रिंगणाच्या ठिकाणी पोहोचतो तेव्हा आधी चोपदार रिंगणात धावतात. यामध्ये मध्यभागी पालखी, पालखीच्या सभोवती पताकाधारी वारकरी व दिंड्या, त्याभोवती रिंगणासाठी मोकळी जागा व पुन्हा त्याभोवती दिंड्या व रिंगण बघायला आलेले भाविक उभे राहतात. रिंगण लावणे हे कौशल्याचे काम आहे. चोपदाराचे कौशल्य व वारकऱ्याची शिस्त या ठिकाणी दिसून येते. रिंगणामध्ये मोकळ्या ठेवलेल्या मार्गावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, हातात पताका म्हणजेच झेंडा घेतलेले वारकरी व विणेकरी हे स्वतंत्ररित्या पळतात. रिंगणाचे मुख्य आकर्षण असते अश्वांची दौड. पालखी सोहळ्यात एक अथवा दोन अश्व सहभागी असतात. त्यात एका अश्वावर जरी पटका घेतलेला स्वार असतो तर एक अश्व रिकामा असतो. रिकाम्या अश्वावर संत बसतात अशी भाविकांची श्रद्धा असते. चोपदार अश्वाला रिंगणाचा मार्ग फिरून दाखवतात. त्यात अश्व मोकळा सोडतात. अश्व रिंगणाला तीन फेऱ्या मारतात.
यावेळेस भाविक माऊली माऊली असा गजर करतात. अश्वाची दौड हा रिंगणाचा कळस असतो. उभे रिंगण, गोल रिंगण. रिंगणाप्रमाणे उभे रिंगण हाही एक रिंगणाचा प्रकार आहे. यात दिंड्या वर्तुळाकार उभ्या व न राहता पालखीच्या दोन्ही बाजूने समोरासमोर उभ्या राहतात. यामधून अश्व दौडतो. उडीचा खेळ आणि रिंगण झाल्यावर दिंड्याचे विविध खेळ खेळतात. हे खेळ होताना टाळ व भजन सुरू असते. हे खेळ खेळणे आणि बघणे हा एक अवर्णनीय अनुभव आहे. यामध्ये मध्यभागी पालखी ठेवून कडेने पाकळ्याप्रमाणे रचना करून टाळकरी बसतात. वेगवेगळ्या ठेक्यावर ज्ञानोबा तुकाराम हे भजन करतात. या वर्तुळाच्या कडेने पखवाज वादक उभे राहून पखवाज वाजवतात. पाऊस पडून चिखल झाला असता तरीही पावसात चिखलात बसून हा खेळ खेळून वारकरी याचा आनंद लुटतात. बकरी रिंगण. संत तुकाराम महाराज व संत सोपानकाका पालखी सोहळ्यात मेंढरांचे अथवा बकरी रिंगणसुद्धा होते. पालखी सोहळ्याच्या मार्गावर असलेले शेतकरी भाविक आपली मेंढरे घेऊन येतात. ही मेंढरे रथाच्या भोवती प्रदक्षिणा घालतात. पालखी सोहळ्यात अशा प्रकारे विविध समाजातील लोक आपल्या परीने सहभागी होतात. पालखी सोहळ्यावर व त्यातही विशेष करून रिंगणावर घोड्याची दौड, चोपदाराचा सहभाग, कर्णा वाजवून पालखी निघण्याच्या वेळा सूचित करणे, मराठेशाही लष्करी छाप जाणवते. तुकोबांच्या वंशजांनी तुकोबाच्या पश्चात पालखी सोहळा सुरू केला तेव्हा देहूवरून पालखी आळंदीला जाऊन तिथून पंढरपूरला जाई. हा संयुक्त सोहळा होता. पुढे काही वादामुळे हैबतबाबांनी आळंदीची वेगळी पालखी केली. हे हैबतबाबा शिंदे सरदारांच्या सैन्यात होते. या सोहळ्याला शितोळे व ग्वाल्हेरच्या शिंदेंनी मदत केली. यांच्याच काळात सैन्याशी साम्य दाखवणाऱ्या रिंगणसारख्या पद्धती पालखी सोहळ्यात सुरू झाल्या.
रिंगण कोठे होते? संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे रिंगण चांदोबाचा लिंब, बाजीराव विहीर, वाखरी पंढरपूरजवळ, माळशिरस, ठाकूरबुवा समाधी, भंडी शेगाव येथे होते. तर संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे बेलवडी, इंदापूर, अकलूज, बाजीराव विहीर व वाखरी या ठिकाणी रिंगण होते. माझ्या या व्हिडिओला सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.